नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, कालचा साड्यांचा व्हिडिओ टाकलेला होता ना, तो बराच मोठा होऊन गेला असता, म्हणून मी ना त्याच्यातला अर्धा टाकलेला आहे आणि अर्धा आहे ना राहिलेला आहे. तर चला मी आज आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करते. आणि जेवढ्या तुम्ही साड्या बघितल्या ना त्याच्या पुढच्या पण साड्या तुम्ही बघा. आता पहिले तुम्ही ना कालचा राहिलेला पुढच्या साड्यांचा व्हिडिओ बघा, त्या साड्या कशा आहेत ते तुम्हाला सांगते आणि पुढे तुम्हाला मी कपाटातल्या साड्या दाखवते कशा लावलेल्या आहेत ते. आणि बाकी ना ही साडी ना दिलेली आहे, बघू शकता. आता मी हे खोलते तर कारण का मला ना सगळ्याच घड्या घालायच्या आता, त्याच्यामुळे मी ना ह्या साड्या सगळ्याच खोलून दाखवते तुम्हाला. आता त्याच्यानंतर आहे ना ही बघा, ही पण एक साडी आहे आणि त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ना हे बघा, हे रेड कलरचं आहे. रेड कलरचे भरपूर ब्लाऊज आहे माझ्याकडे. हे बघा, ही पण साडी मिस्टरांनी घेतलेली आहे उल्हासनगरवरून. हे बघा अशी आहे ही साडी, पण छान आहे, त्याची बॉर्डर छान आहे मस्त. हे बघा, हे बघा आता ही साडी दाखवते तुम्हाला, एवढी छान आहे ही साडी. पण ती ही ना माझी एक चुलत पुतणी आहे नाशिकची, त्या लग्नामध्ये तिच्या लग्नामध्ये मला आहे ना ही जाऊ साडी दिलेली होती त्या ताईंनी. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज ना मी खूप छान शिवलेलं आहे बघा, मला लक्षात पण नाही ते ब्लाऊज कुठे ठेवते, साड्या कुठे ठेवते. हे बघा असं ब्लाऊज शिवलेलं आहे छान असं. आणि असं हे साडीतून थोडासा कपडा काढून आहे ना इथे मी असं छान हे बनवलेलं आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि ऑरेंज ऑरेंज आणि ब्लॅक आहे ना, हे बघा असं घातल्यानंतर आहे ना तर ही छान दिसतंय. हे बनवलेलं होतं मी. त्याच्यानंतर साडी पण आहे ना छान आहे, बघू शकता. माझ्याकडे ना जास्त कॉटनच्या साड्या नाही बरं का ताईंनो, अशाच साड्या आहे माझ्याकडे भरपूर अशा, पण तरी पण मी ह्या पण नाही घालत, मला अशा हलक्या फुलक्या साड्या लय आवडतात घालायला. तर तुम्ही काय सांगत बसले पण जे आहे ते सांगते मी. हे बघा, ही बघा ही सुंदर आहे साडी, पण मला पण ही खूप आवडते. दोन कलरमध्ये आहे ती. आणि हे बघा खालच्या साईडला अशी डिझाईन आहे, बघू शकता अशी माझ्या मावस भावाने घेतलेली आहे मला दिवाळीला. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आता सगळ्या आलेल्या साड्या ह्या, या पण मावस भावाने घेतलेली माझ्या. आणि ही पण साडी आहे ना मला माझ्या छोट्या भावाने घेतलेली दिवाळीला. ही बघा आता अशी आहे ती. आणि त्याच्यावरचं मी ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते कसं शिवलेलं आहे मी, ते पण माहीत नाही आता कुठे. इतक्या साड्या आहे बघा माझ्याकडे, तर विचारू नका. तरी पण मी काय करत असते माहिती का, अशा थोड्याफार आहे ना. हे बघा आता ह्या साड्या आहे ना अशा, आता बघा ही साडी ना एवढी छान आहे. हे बघा आता माझ्या खूप दिवसाच्या साड्या आहे, पण मग मी आहे ना जास्त वापरत नाही साड्या. आणि म्हणजे असं घातल्या का व्यवस्थित असं मला लई सवय ती व्यवस्थित अशी साडी कशी वापरायची, कशी धुवायची, कशी ठेवायची असं. त्याच्यामुळे माझ्या साड्या जास्त खराब होती नाही, कारण का मी गावाला जात असते, महिन्याला जाते गावाला आणि भरपूर अशा साड्या घेऊन जाते, पण अशा सिल्की साड्या नेते मी आणि वापरण्यासाठी म्हणजे पटकन आपल्याला घालायला वगैरे होतात. आणि मी गावाला गेले ना सासरला माझ्या मी साडीच घालत असते, माहेरला पण साडीच घालते मी. आणि ही बघा ही साडी पण माझ्या मामसासून घेतलेली आहे मला, छान आहे ती पण. अशा साड्या मला आलेल्याच आहे भरपूर साड्या, मी काही घेत नाही जास्त, मला भरपूर बाहेरच्या साड्या आलेल्या आहे, बघू शकता. आता ही पण साडी आहे माझ्याकडे, खूप छान आहे, सॉफ्ट आहे. माझ्या ना नाशिकची एक पुतणी, सख्खी माझी पुतणी, तिने मला घेतलेली आहे एक लग्नामध्ये, आमच्याच घरचं लग्न होतं तेव्हा. त्याच्यानंतर ही पण साडी आहे, हे बघा. त्याच्यानंतर ही आहे ना अशी, हे बघा ही साडी ना माझ्या मोठ्या भावाने घेतलेली आहे. आता माझा मोठा भाऊ नाही आहे, तो नाही आता देवाघरी गेलेला आहे तो. कारण का ही बघा ही माझ्या भाऊची साडी आठवण म्हणून मला माझ्या मोठ्या भावाने घेतलेली आहे आणि सुंदर आहे बघा. अशा आठवणी आपल्या राहून जातात. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज पण मी खूप छान शिवलेलं आहे, बघू शकता इथे, हे बघा. असं पहिलं आहे ना असे ही लटकनची खूप पद्धत होती ही बघा अशी, त्याच्यामुळे मी लटकन पण लावलेले, मीच ब्लाऊज शिवते तर मग मीच शिवलेलं आहे बघा. अशी साडी माझी भावना घेतलेली. अजून भरपूर अशा साड्या आहे माझ्याकडे. ही साडी ना आम्ही बिल्डिंगमध्ये बिल्डिंगमधल्या ज्या बायका आहे ना, आम्ही हळदी कुंकू केलेलं होतं, म्हणजे संक्रांत झाल्यावर करताना, तेव्हा मग ही साडी मी घेतलेली होती. म्हणजे सगळ्या बायकांनी आम्ही घेतलेल्या होत्या या साड्या. आणि मी हा कलर घेतला होता. आता ह्या आता सगळ्या वापरायच्या साड्या आहे माझ्या, बघू शकता. ह्या इतक्या साड्या सगळ्या वापरायच्या आहे, त्याच्यातल्या काही लग्नांच्या वगैरे आहे, बघू शकता. आता ही पण आलेली आहे ना, ही लग्नामध्येच आलेली आहे मला, हे बघा ही एक लग्नात आलेली, त्याच्यानंतर ही पण लग्नात आलेली आहे, बघू शकता ही. अजून त्याच्यानंतर ही पण लग्नातच आलेली आहे मला. आणि ही पण एक साडी दाखवते तुम्हाला. आता मी ही साडी ना जास्त घालत नाहीये, ती जड पण लागते. आणि ही बघा छान आहे पण सुंदर आहे, बघू शकता. हे बघा खालची साईड आहे ना एवढी छान आहे, बघू शकता, सुंदर आहे. खालचा खालचा जो पट्टा आहे ना हा हा ही डिझाईन खूप जड लागते ती. आणि या साडीला आहे ना जवळजवळ पाच वर्ष झालेले आहे, बघू शकता. आणि ही साडी ना मला घेतलेली आहे माझ्या मोठ्या भावाने, हे बघा अशी आहे. आता ही साडी घेतली माझ्या मोठ्या भावाने मला, माझा मोठा भाऊ नाही आहे तुम्हाला मी सांगितलं. ही साडी घेतल्यानंतर माझा भाऊ वारला. ही साडी माझी शेवटची त्याची आठवण म्हणून. हे बघा खूप छान आहे, आठवण आहे माझ्या भावाची.
आणि त्याच्यानंतर आहे ना आता ह्या तर साड्या सगळ्या वापरण्याच्याच आहे, बघू शकता. ही पण मला आलेली आहे, ही बघा अशी, ती माझ्या मावस भावाने घेतलेली आहे. ही पण छान आहे अशी. आता याच्यावर ब्लाऊज ना माझ्या मुलीला मी शिवलेलं आहे, कुठेतरी असेल, छान आहे पण ते मस्त शिवलेले आहे मी ब्लाऊज तिला. आता ही साडी एक आहे आणि याच्यावरचं ना ब्लाऊज आहे ना, ही माझ्या मिस्टरांनी घेतलेली आहे, छान आहे ही पण. साड्या खूप आहे पण मग आहे ना घालायला होती ना. हे बघा, हे ना माझ्या मुलीला एक साडी मी शिवली. हां हे बघा, हे दाखवते तुम्हाला. ही साडी ना मी माझ्या मुलीला घेतलेली आहे, सातशे रुपयाची घेतली ती साडी तिला. ही सुंदर आहे अशी. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ना मी तिला बघा असं, तेव्हा छोटी होती ती, हे बघा असं शिवलेलं होतं, असं डिझाईन छान बनवली ती अशी, आणि शिवलेस शिवलेलं होतं. आता तिला होत पण नाही ते ब्लाऊज, आता ते देऊन टाकायचं आहे कोणाला तरी. आणि इथे बघा हे हे ब्लाऊज आहे मस्त, हे बघा अशी शिवलेले मी छान असे, मला जसं लागलं तसं मी शिवत असते, पण एकदम पण हे नाही असं. आता बघा ह्या साड्या आहे ना, ह्या सगळ्या माझ्या लग्नांच्या आलेल्या साड्या आहे. आता त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला ना दाखवते एक साडी बघा. हे बघा आता ही साडी ना ऑनलाईन घेतलेली होती. आता म्हणजे ऑनलाईन म्हणजे दोन तीन वर्ष झाली तेव्हा माझे मिस्टर आहे ना त्यांनी अशी ऑनलाईन साडी बघितली. आता त्यांना माहीत नव्हतं काही ना, तर त्यांनी मग साडी ना बुक अशी हे केली, म्हणजे ऑनलाईन मागवली. चौदाशे रुपयाची साडी मागवली, त्यांना दिसली म्हणजे दाखवली वेगळी, आणि त्यांनी कुठून घेतली काय माहिती, त्यांना बघा अशी साडी दिली, म्हणजे ती घालायच्या पण लायकीची नाही अशी साडी दिली. हे बघा आता ते जर कशाला तरी काम येईल गावाला वगैरे, असं आम्ही कसं शेताला वगैरे असं काहीतरी मग असं कडेना असं बांधतो ना, मग अशा या साड्या मग मी लावत असते गावाला. आता याच्यातल्या ह्या सगळ्या साड्या माझ्या वापरण्याच्या आहे. पटकन मी तुम्हाला सांगते ना घालायला होतं. आता याच्यातल्या ना बऱ्याचशा साड्या आहे ना मी ना घेऊन गेलेली आहे गावाला जवळ. आता पहिले कसं पहिले आम्ही असं बसने वगैरे जायचो गावाला ना, मग जास्त साड्या नव्हती नेत, पण आता गाडी आहे ना तेव्हापासून आहे ना मी भरपूर साड्या नेते. आणि आता तर कसं मागच्या वर्षीपासून आपलं घर पण झालेलं आहे स्वतःचंच, आता मी सगळ्या साड्या गाव गावालाच ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे ना आता मी जास्त साड्या पण घेऊन जात नाही. इतक्या साड्या आहे बघू शकता. आणि मी काय करते गावाला गेल्यानंतर आहे ना, आता समजा आता ही साडी घातली ना, मला भरपूर पुतण्या आहे माझ्या, सात आठ पुतण्या आहे ना, मग त्या पण आलेल्याच राहतात दोघी जणी, सुना आहे पोतन सुना, त्या पण मग ना अशा विचारता मग साडी छान आहे तुझी, मग तिला सांगायचं तुला आवडली असेल तर घे, मग त्या लगेच घेऊन जातात. कारण की मग मी त्या मुलींना सांगत असते माझ्या पुतण्यांना आवडली तर घेऊन जा, नाही तर मग स्वतःहून त्यांना जर आवडली ना काकू मला ही साडी दे म्हणून, मग त्या त्यांना सांगायचं घेऊन जा म्हणून असं, मग मी त्यांना खूप साड्या देत असते. किंवा मग आमच्याकडे असं आता गाई गुरं आहे ना, तर मग ते गावाकडे कसं मग ते असं शेताचं असं काही पण त्यांना चार महिन्याचा चारा ठेवायला लागतो ना, त्यावेळेस आहे ना मग मी थोड्याशा अशा आहे ना थोड्याशा वापरलेल्या साड्या आहे ना देऊन टाकते. मग ते असे मोठे मोठे भोत शिवतात ते आणि त्याच्यामध्ये ते त्यांचा गायींचा चारा भरून एक रूममध्ये असे एकावर एक असे पोत्यांसारखे ठेवून देतात. भरपूर मी साड्या देतच राहते गावाला कोणाला ना कोणाला. पण मग कसं बघा असतं असतं आपण जेवढं पेरलं तेवढं उगतं असं म्हणतात ना, उतरतं. तर मग जिथं गेलं तिथं पण आपण आपण स्वतः दुसऱ्याला केलं तर दुसरं पण आपल्याला करत असतं. आता बघा ह्या इतक्या साड्या, तर ह्या आता सगळ्या एवढ्या साड्या तुम्हाला दाखवायला गेलं तर खूप म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होईल. तुम्ही बघू शकता आता इथे ह्या साड्या आहे ना सगळ्या मला आहे ना आलेल्याच आहे. याच्यामध्ये आहे ना काही म्हणजे मी क घेतलेल्या पण नाही. हे बघा ह्या सगळ्या साड्या मला आलेल्या आहे. हे बघा या सगळ्या मी घेतलेल्या नाही आहे. हे बघा ही पण आलेली आहे साडी, ही पण आलेली आहे. त्याच्यानंतर ही पण आलेली आहे, भावना घेतलेली माझ्या. ही आता तुम्हाला दाखवल्याच आहे मी. हे बघा या पण आलेल्या आहे सगळ्या. पण या साड्या मी जास्त घालत नाही आता, हे आहे ना प्लेन आहे ना त्याच्यामुळं. तर बघा ही आहे ना ही पण आलेली साडी आहे मला. हे बघा ही पण आलेली आहे. आता मी व्यवस्थित घड्या घालते आणि तुम्ही सांगू नका का अशी काय ठेवले. बघा ही पण आलेलीच आहे मला साडी. त्याच्यानंतर ही ना ही अशीच वापरायला म्हणून घेतली ती मी. ही पण आलेली आहे साडी आणि ही पण आलेली आहे. आता अजून ते इकडे राहिल्याच आहे तुम्हाला दाखवायचं तर. ही बघा आता ही साडी ना ही साडी ना माझ्या मिस्टरांनी घेतलेली आहे मला उल्हासनगरवरून. त्याच्यावरचं ब्लाऊज मी असं शिवलेलं आहे बघा, दाखवते तुम्हाला, असं शिवलेलं आहे. आणि ही साडी ना पंधराशे रुपयाची का बाराशे रुपयाची आहे त्यांनी घेतलेली. आणि ही एक मला घेतलेली ब्लॅक कलरची मिस्टरांनी. आता मेहंदी कलर का आहे कारण का हे हे बघा मेहंदी कलरचा पदर आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर ही पण साडी मिस्टरांनी घेतलेली आहे, बघू शकता अशी आहे. त्याच्यावरचं पण ब्लाऊज असं पदरासारखं निघालेलं आहे. आणि ही पण मिस्टरांनी घेतलेली मला साडी, हे बघा छान असं त्याच्यावरचं पण ब्लाऊज मी असं शिवलेलं ठेवलेलं आहे छान असं. आता त्याच्यानंतर ना ह्या झाल्या. आता मी तुम्हाला हे आता काय दाखवत नाही, आता खूप मोठा व्हिडिओ होऊन गेलेला आहे, बघू शकता. आता याच्यातल्या आहे ना मी बऱ्याचशा साड्या आहे ना कपाटामध्ये जागा होत नाहीये माझ्या साड्या ठेवायला. आणि आता हे बघा ही पण आलेली आहे साडी, ही पण आलेली आहे. त्याच्यानंतर आहे ना ही एक आलेली आहे, ही पण आलेली आहे. अजून ही बघा ही पण माझ्या मिस्टरांनी घेतलेली आहे, खूप दिवसाची आहे. त्याच्यानंतर बघू शकता ह्या साड्या मला आता कुठे ठेवावं असं झालंय. आणि ही पण ना एक लग्नात आलेली साडी छान आहे, त्याच्यावर ब्लाऊजच नाही. आता मी बघा स्वतः ब्लाऊजच शिवते, पण काही साड्यांवरती माझ्याकडे ब्लाऊजच नाही, मी शिवतच नाही, लय कंटाळा येतो मला आता ब्लाऊज शिवायला. ही साडी एक मला आवडते, छान आहे, मिस्टरांनी घेतलेली आहे, मस्त आहे ती सिल्की. ही पण लग्नात आलेली छान आहे, याच्यावरच पण ब्लाऊज माझं कुठे गेलं काय माहिती. आता हे आता काय दाखवत नाही तुम्हाला, खूप साड्या आहे माझ्याकडे. आता मी तुम्हाला नवीन साड्या दाखवते ज्या माझ्याकडे शिवायच्या राहिल्या आहेत त्या दाखवते. आता ही बघा, ही साडी आहे ना, ही साडी पण मला लग्नात आलेली आहे, बघू शकता. मला बाहेरूनच जास्त साड्या येतात. आता हे बघा, याच्यावरचं ब्लाऊज बाकी शिवायचं. ही एक साडी आहे, ही बघा, हिच्यावरचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि विचार चालला आहे का ही दिवाळीला घालेल म्हटलं, याच्यावरचं ब्लाऊज पण शिवायचं आहे, असं आहे ते ब्लाऊज. आणि त्याच्यानंतर ही साडी एक नवीनच आहे, बघू शकता. याच्यावरचं ब्लाऊज शिवायचं आहे अजून, पण नाही शिवत आता, खूप ब्लाऊज एवढ्या साड्या पडल्या आहेत, पण मग साड्या सगळ्या घालून झालेल्या आहे बरं का. एक कोण एक साडी घातलेली आहे मी भरपूर टाईम अशी. आता त्याच्यानंतर ही एक साडी आहे. आता तुम्ही सांगा या साड्या कुठे घालायच्या मला सांगा बरं तुम्ही. हे बघा, आता ही साडी आहे एक, आणि हे बघा अशी साडी ही शालू शालू टाईप आहे एकदम. आता ही साडी ना माझ्या पुतणीनं घेतलेली, मोठ्या पुतणीनं, तुम्हाला दाखवलं, तिने मला ही एक पण साडी घेतलेली आहे, बघू शकता. ही ही एक आणि ही एक, म्हणजे एकच पॅटर्न आहे ते. हे बघा, कपडा एकच आहे, फक्त कलर वेगळे, पण नाही. या साडीला आहे ना सात आठ वर्ष झाले तेव्हा घेतलेली ना, अजून मी त्याच्यावरचं ब्लाऊजच शिवलेलं नाही ताईंना. हे बघा मस्त, कुठे गेलं काय माहिती ते ब्लाऊज. आता असं ब्लाऊज निघालेलं आहे त्याच्यामध्ये, छान असं शिवायचं बाकी ते अजून असं असं ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये. हे असं बघा, असं ब्लाऊज आहे छान, शिवल मी नंतर ते कधीतरी. पण असे साड्या कुठे घालायच्या असं होतं ना, आता लग्न वगैरे असतं तेव्हा घालतो, पण तरी पण ते नाही वाटत घालूशी. मी फक्त कार्यक्रम होता, तिने मला कार्यक्रमाला घेतलेली होती ती साडी, पण मग ती आहे ना त्याच्यावरचं ब्लाऊजच नाही शिवलं मी, असंच घातलं तर थोडा वेळ, तेव्हापासून घातलंच नाही, सहा वर्षापासून ते ब्लाऊज घातलं नाही, म्हणजे साडी घातली नाही. अजून हे बघा, ह्या नवीन साड्या आहे, बघू शकता. ही पण नवीन साडी आहे, पण शिवायची नाही मला ती. अजून ही पण एक साडी आहे, मिस्टरांनी आणलेली आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर ही एक नवीन साडी आलेली आहे मला, ही बघा. आता त्याच्यानंतर इथे पण आहे, त्याच्यामध्ये साड्या आहे बघा, त्याच्यात पण साड्या आहे. हा पिवळा कलर आहे, म्हटलं पिवळे कलर भरपूर आहे माझ्याकडे, मग मी शिवल्याच नाही या साड्या. इथं पण एक साडी आहे, त्याच्यामध्ये एक वर्ष झाले तेव्हाच ही साडी आलेली आहे माझ्या पुतणीच्या लग्नातली, आम्हाला घरी घेतल्या त्या दाव जाव साड्या म्हणून अशी आहे ही साडी. पण मी शिवलीच नाही, कारण का ती पुतणीनं घेतली तीच घातली, मग ही शिवलीच नाही नंतर, पण मग काही गरजच नाही पडली. चला आता मी दाखवते कपाट कशा लावल्या आहे साड्या आणि किती ठेवल्या आहे ते. हे बघा आता मी तुम्हाला इथे दाखवते, असे ठेवले आहे म्हणजे साड्या आहे बघा. आता ह्या ज्या आहे ना ह्या संपूर्ण म्हणजे अशा हे बघा ज्या अशा चांगले लग्न कार्याला जाण्यासाठी ना ते अशा मी वेगळ्याच लावल्या या साईडला. हे बघा ह्या कॉटनच्या वगैरे अशा थोड्याशा कडकमधल्या वगैरे अशा. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे ह्या ना सिल्क लावल्या आहे हे बघा, म्हणजे त्यांना अशा पटकन घालायला होईल. मग इथे इतक्याच ठेवल्या आहे बघा, मी वरचं ते रिकामं ठेवलं आहे तेवढं, म्हटलं अजून ते भरलंच आता हळूहळू. आणि त्याच्यानंतर इथे बघा या सगळ्या नवीन साड्या लावलेल्या आहे. हे बघा हा कप्पा पूर्ण नवीन साड्यांचा आहे. आता तरी ह्या तुम्हाला दाखवल्या नाही आहे मी साड्या. हे बघा ह्या दुसरीकडे होत्या, या नवीन साड्या म्हणजे याचे आहे ना ब्लाऊज पीस काढलेले नाही आहे, ह्या सगळ्या नवीन साड्या आहे. आणि त्याच्यानंतर इथे खाली इथे सगळे माझे कुर्ते ठेवले आहे मी, म्हणजे टॉप वगैरे ठेवलेले आहे. आणि इकडे आहे ना लॅगी वगैरे किंवा ड्रेस वगैरे आहे या साईडला. आणि इकडे ना अजून हा कप भरेलच आता, इकडे गाऊन वगैरे असतात ते असतात. आणि इकडे वरती ठेवलेले आहे सगळे परकर किंवा पेटीकोट. हे बघा हे सगळे परकर जसे आपल्याला लागतात साड्यांवरती तसे इथे ठेवलेले आहे, सगळेच कलर आहे. त्याच्यानंतर हे असं स्वेटर वगैरे धुवून ठेवलेले आहे, आता गावाला न्यायला लागेल ना त्याच्यामुळे मग सगळं असं. आणि इथे ना हे सगळ्या माझ्या ओढण्या ठेवलेल्या आहे, दुपट्टा मुलगी पण वापरते मी पण. आणि हे बघा इथे मस्त ह्या सगळ्या ओढण्या आहे, या पद्धतीने ठेवलेलं आहे मी. असं जास्त आता मी भरलंच नाही, हे बघा मोकळंच ठेवलं. या पद्धतीने मी असं कपाट ठेवलेलं आहे, बघू शकता. आता भरलंच नाही जास्त.